नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण सगळ्यांच्याच आवडीचे रसरशीत असे खव्याचे गुलाबजामुन बनवतोय आणि गुलाबजामुनच्या दोन ते तीन गोष्टी मंडळी लहान सहान ज्या आहेत त्या लक्षात ठेवल्या ना तर गुलाबजामुन अगदी परफेक्ट बनवून तयार होतात. आतून छान जाळी पडते, व्यवस्थित पाक पितात आणि टिकायलासुद्धा खूप छान अशी मदत होते. त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर आपण गुलाबजामुन बनवण्यासाठी इथं एक कप खवा घेणार आहोत. तर एक कप खवा घ्यायचा आहे आपल्याला. त्याला सुरुवातीला छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं मळून मळून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे आपल्या हाताचा जो तळवा असतो ना त्याच्या साहाय्यानं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं फेटून फेटून घ्यायचं आहे. बघा फक्त खवाच अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे आपल्याला. यामुळेच काय होतं ना, छान असा हलका होतो आपला खवा आणि गुलाबजामुन छान असे मऊसूद व्हायला मदत होते. त्यामुळे ही पहिली स्टेप करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे ही स्टेप करून घ्यायची आपल्याला. पाच ते सहा मिनटं व्यवस्थित असा खवा फेटून घ्यायचा. आता बघू शकता आपला खवा किती मस्त हलका फुलका झाला आहे. तर व्यवस्थित फेटून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. बघा रव्यामुळं काय होतं ना, गुलाबजामुन जे आहे ना अगदीच असं मिळमिळी लागत नाही, छान असे व्यवस्थित होतात, आतून छान जाळीसुद्धा पडते आणि चवीला अप्रतिम लागतात. त्यामुळे याच्यामध्ये आपण थोडासा रवा वापरला आहे. तर एक कप खवा घेतला आहे आपण, त्याच्यामध्ये दोन चमचे बारीक रवा टाकून घ्यायचा आणि दोन चमचे मैदा टाकून घ्यायचा आहे. चिमूटभर फक्त आपल्याला बेकिंग पावडर टाकून घ्यायची याच्यामध्ये. बेकिंग सोडा वापरू नका, फक्त चिमूटभर अगदी बेकिंग पावडर टाकायचे, जास्त पण टाकायचे नाही आपल्याला. आता हे व्यवस्थित असं मळून घ्यायचे आपल्याला. आता याच्यामध्ये आपण आणखी एक चमचा मैदा टाकून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित सगळं छान असं आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आता याच्यापेक्षा जास्त मैदा टाकू नका, हेच व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं बघा आपला गोळा बनवून तयार झाला आहे. आता यालासुद्धा ना आपण एक छान असं मिनिटभर मळून घ्यायचं आहे. म्हणजे बेकिंग पावडर जे आपण वापरले, रवा आणि मैदा व्यवस्थित सगळ्या बाजूने एकसारखं मिक्स होतं आणि सगळे गुलाबजामुन आपले एकसारखे बनवून तयार होतात. आता मळून झाले बघा आपलं. आता याचे गुलाबजामुन वळून घ्यायचेत आपल्याला. जेवढे तुम्हाला लहान मोठे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही गोळे बनवू शकता किंवा सिलेंडर आकाराचे असे बनवायचे असतील ना तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर इथं आपण मध्यम आकाराचे गोलच गोळे बनवून घेतोय. हे तळल्यानंतर आणखी फुलतात, त्यामुळे मध्यम आकाराचेच बनवून घ्यायचेत आपल्याला. तर इथं आपण बघा अशा प्रकारे छान असे सगळे गोल गरगरीत गोळे बनवून घेतलेत.
आता याच्यासाठी आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर एक कप साखर घेतली आपण आणि आणखी पाव कप साखर घेणार आहोत आपण. टोटल सव्वा कप काप साखर घ्यायची आपल्याला. एक कप खव्यासाठी मंडळी एक कप साखर पुरेशी होते, परंतु जास्त पाकातील आवडत असतील तर सव्वा कप आपल्याला साखर घ्यायची आहे. त्यामध्ये आपण एक कप पाणी टाकून घेतलं. आता गॅसवरती ठेवून पूर्णपणे साखर विरघळून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला एक तरी पाक नाही बनवायचा, अगदी थोडासा चिकटसर पाक बनवायचा आहे. तर इथं बघू शकता आपली पूर्णपणे साखर विरघळले आणि पाकाला सुद्धा छान अशी उकळी आली. आता गॅस मिडियम ठेवायचा आपल्याला, फक्त एक पाच मिनटं पाक शिजवून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचा आणि नंतर चेक करून बघायचं आहे आपल्याला. तर हाताला आपल्या थोडासा दाटसर पाक लागतोय बघा, अशा प्रकारे चिकट चिकट लागतोय, जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण एकदम घट्ट एकतार नको. फक्त आपल्या बोटाला जाडसर आणि चिकटसर लागत असेल ना तर आपला पाक छान असा परफेक्ट झाला असं समजायचं. चवीसाठी याच्यामध्ये आपण मस्त अशी फ्लेवरसाठी वेलची पूड टाकून घेतली, छान अशी मिक्स करून घ्यायचे आणि पाक आपल्याला कोमट व्हायला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत इथं बघा आपण तेलसुद्धा छान असं तापवून घेतलंय. तेल मात्र आपल्याला अजिबात गरम तापवायचं नाही, अगदी स्लो गॅसवरती तेल गरम करून घ्यायचं आहे, मीडियम टू स्लो गॅसवरती. तेल व्यवस्थित हलकेसं गरम झालं की त्याच्यामध्ये गुलाबजामुन तळून घ्यायचेत. तळताना मात्र गॅस अजिबात मीडियम किंवा मोठा करू नका, अगदी स्लो गॅसवरती आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचेत, तरच आतपर्यंत आपले गुलाबजामुन व्यवस्थित असे तळले जातात. मोठ्या गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती तळले तर गुलाबजामुन व्यवस्थित तळले जात नाहीत, आतून चिकटसर होतात, जाळी व्यवस्थित पडत नाही. त्यामुळे ही गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आपल्याला. आणि अशा प्रकारे छान असे स्टर करत मिक्स करत आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचेत अशा रंगावरती. तर रंग खूप छान आलाय बघा. अशा प्रकारे आपण दुसरे सुद्धा गुलाबजामुन तळून घेणार आहोत. गुलाबजामुन टाकून झाले की त्याला एक मिनिटभर असं अजिबात हलवायचं नाही आपल्याला आणि नंतर हळूहळू हलक्या हाताने आपल्याला गुलाबजामुन मिक्स करायचे अशा प्रकारे. तर हे सुद्धा गुलाबजामुन बघा मस्त असे तळून झालेत बघा, रंगसुद्धा एकसारखा सगळीकडे मस्त आलाय. तर हे सुद्धा काढून घेऊया आपण. तर अशाच प्रकारे बघा आपण सगळे गुलाबजामुन तळून घेतलेत. तर याला थोडंसं आपल्याला कोमट होऊ द्यायचं आहे.
तर इथं बघू शकता रंग खूप छान आलाय. आता याला आपण तोडून सुद्धा बघूया. तर बघू शकता आतून जाळी किती मस्त पडले एकसारखी. त्यामुळेच आपल्याला गुलाबजामुन अगदी मंद आचेवर तळायचे, मिक्स करत करतच तळायचे. पाकसुद्धा इथं बघा आपला थोडासा कोमट आहे. जास्त गरम पाकामध्ये गुलाबजामुन टाकायचे नाहीत आपल्याला. कोमट पाक असावा आणि गुलाबजामुनसुद्धा कोमटच असावेत. जास्त गरम पाकामध्ये जर गुलाबजामुन गरम गरम गुलाबजामुन टाकले ना मंडळी तर वरतून व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला कोमट पाकामध्ये कोमट गुलाबजामुन टाकून घ्यायचे आहेत. आता हे दोन ते तीन तास आपल्याला असंच मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर दोन ते तीन तासानंतर बघू शकता तुम्ही गुलाबजामुन आपले छान असे सॉफ्ट झालेत, मस्त पाक मुरलाय त्याच्यामध्ये. पाक आपल्याला जास्त पण मंडळी कच्चा ठेवायचा नाही, आपल्याला छान असं चिकटसर होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आणि जास्त पण पुढे जाऊ द्यायचं नाही. म्हणजे गुलाबजामुन टिकायला पण मदत होते, लवकर खराब होत नाहीत गुलाबजामुन. पाक कच्चा झाला ना मंडळी तर गुलाबजामुन आपले लवकर खराब होतात, त्यामुळे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर एक गुलाबजामुन आपण तोडून सुद्धा बघूया. तर बघू शकता खूप मस्त आणि रसरशीत झालाय. पाक छान असा आतपर्यंत मुरलाय बघा. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.